ट्रम्प महाशयांनी टॅरिफ जाहीर केल्यानंतर आपल्यासारख्या भारतीयातल्या अनेक मध्यम वर्गाला विशेषतः प्रश्न पडतो की नरेंद्र मोदी यांचं सरकार आणि ट्रम्प सरकार, त्याच्यानंतर अमेरिकेतलं बायडन सरकार यांचं खूप गुळपीठ जमलेलं असूनसुद्धा भारताच्या बाजूने अमेरिकेत आवाज का उठत नाही? नरेंद्र मोदी यांच्या प्रत्येक दौऱ्यात तिथे खूप भारतीय जमा झाले, तिथले श्रीमंत भारतीयांबरोबर त्यांच्या भेटीगाठी झाल्या, तिथल्याच मोठमोठ्या उद्योजकांबरोबर मार्क झुकेरबर्ग असेल किंवा आपले ॲपलचे टिम कुक असतील, या सगळ्यांबरोबर त्यांच्या भेटीगाठी झाल्या. एवढं असताना सुद्धा पाकिस्तानची लॉबी जसं काम करते तशी भारताची लॉबी तिथे दिसत का नाही, हा प्रश्न अनेकांना पडत होता आणि तो प्रश्न वाजवी पण आहे, तो बरोबर पण आहे. कारण काही बाबत तरी पाकिस्तानने भारतावर तिथे लॉबिंग करण्यात कुरघोडी केलेली होती, ही आपण पाहिली. मात्र गेल्या 2-3 दिवसात यामध्ये काही बदल दिसत आहेत आणि पहिल्यांदाच भारताच्या बाजूने काही प्रमुख दबाव गट हे उघडपणे बोलताना दिसत आहेत आणि ते ट्रम्पना काही सणसणीत प्रश्नही करत आहेत. भारतासाठी ही शुभ संकेत आहेत, फक्त ते कसे डेव्हलप होतात ते आपल्याला पुढच्या काळात कळेल. यातला पहिला भाग म्हणजे जी एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची बातमी जी तिकडे प्रसिद्ध झाली आहे, आपल्याकडे कदाचित आज उद्याच्या वृत्तपत्रात सुद्धा ती येऊ शकेल, ते म्हणजे अमेरिकेमध्ये जे अमेरिकन ज्युइश कमिटी नावाची एक फार मोठी संघटना आहे, लॉबिस्ट आहेत ते मुख्य म्हणजे. लॉबिस्ट म्हणजे तिथली जी धोरणं असतात त्याच्यावर परिणाम करणारे गट. आणि ही जी अमेरिकन ज्युइश कमिटी आहे ही 1906 सालात स्थापन झालेली आहे आणि ती जगभरात ज्यूंसाठी काम करते. अनेक ज्यूंच्या ज्या अडचणी असतात किंवा इस्रायलच्या ज्या अडचणी असतात त्याच्यासाठी ती काम करते. ती बँकिंगमध्ये फार मोठे त्यांचा दबदबा आहे, त्यांचा शस्त्रास्त्र व्यापारामध्ये दबदबा आहे, त्यांचा राजकीय दबदबा खूप मोठा आहे. डिप्लोमॅटिक चॅनेल्स ज्याला म्हणतात म्हणजे राजनैतिक घडामोडी याच्यामध्येही ते ॲक्टिव्ह असतात. तर ही जी अमेरिकन ज्युइश कमिटी आहे यांनी काल एक्सवर एक पोस्ट टाकली आणि त्यांनी ट्रम्प यांना इशारा दिलाय की तुम्ही भारताची तुलना ही रशियाबरोबर करू नका. याचा संदर्भ आहे ते ट्रम्प यांचे जे विश्वासू नॅव्हॅरो त्यांनी जे परवा म्हटलं होतं की युक्रेन वॉर हे मोदी वॉर आहे, म्हणजे मोदी हे युद्ध ला चालना देत आहेत किंवा भारत हे युद्ध घडवून आणतोय किंवा तो अधिक पेटवतोय रशियाकडनं तेल घेऊन रशियाला पैसा देऊन, याला ज्यू लॉबीने आक्षेप घेतलाय. त्यांनी म्हटलंय की भारत असं करताना आम्हाला दिसत नाही. त्यांनी हेही म्हटलंय की भारताने शक्यतो आता रशियाकडनं तेल घेणं कमी करावं असा एक त्यांनी सल्ला दिलाय. परंतु केवळ रशियाकडनं भारत तेल घेतोय म्हणून त्याच्यावर अधिकचं 25% टेरिफ लावणं हे ह्या ज्यू लॉबीला अमान्य आहे आणि तसं त्यांनी ट्रम्पना एक्सवर पोस्ट करून सुनावलेलं आहे. हे अतिशय महत्त्वाचं यासाठी आहे की याचा अर्थ इस्रायलबरोबर भारताने जे संबंध गेल्या काही वर्षात जास्त, विशेषतः मोदी आल्यावर जे जास्त घट्ट केले, त्याचा कुठेतरी हा परिणाम आहे की भारताचं अमेरिकेबरोबर असणं हे इस्रायलला त्याच्या राजनैतिक गोष्टींसाठी किंवा त्याच्या पॉलिटिक्स, जिओ पॉलिटिक्ससाठी महत्त्वाचं वाटतं आणि त्याच्यासाठी ही ज्यू लॉबी तिथे काम करते आणि ज्यू लॉबीचा प्रभाव खूप मोठा असल्यामुळे हे एक महत्त्वाचा चांगला संकेत आपल्या भारतासाठी आहे. दुसरा भाग म्हणजे अमेरिकेचे जे माजी सुरक्षा सल्लागार, म्हणजे आपल्याकडे जसे अजित डोवाल आहेत तसे तिकडले बायडन यांच्या सरकारांमध्ये जे सुरक्षा सल्लागार होते सलिव्हन, त्यांनी उघडपणे ट्रम्प यांना काल त्यांनी टीका केली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्ही अनेक वर्ष भारताला अमेरिकेबरोबर घेण्यासाठी प्रयत्न केले, पण ट्रम्प यांच्या या काहीतरी अशा पद्धतीच्या टेरिफमधल्या आचरट निर्णयांमुळे भारत हा चीन आणि रशियाच्या बरोबर पुन्हा वेगाने जाऊ लागलाय आणि त्यामुळे हे जे आम्ही एक चीन किंवा मुख्यतः चीनला आव्हान देऊ शकणारा एक देश म्हणून भारताकडे बघून त्यानुसार आमचं जिओ पॉलिटिक्स करत होतो, त्याला कुठेतरी धक्का बसला आणि हे अमेरिकेला दूरच्या दृष्टीने लाँग टर्ममध्ये पुढच्या अनेक वर्षात हे फार महागात पडेल. त्यामुळे ट्रम्प यांनी असं करू नये, भारताबद्दल थोडंसं समजुतीचं धोरण अवलंबावं असं सलिव्हन यांनी म्हटलं आहे. हा एक महत्त्वाचा आहे. तिसरा भाग म्हणजे तिथलं जे काँग्रेस असतं म्हणजे आपल्या संसदेसारखं, त्याची जी परराष्ट्र समिती आहे त्याचे जे प्रमुख होते त्यांनीही अशाच आशयाचं विधान केलं आहे. ते डेमोक्रेटिक पक्षाचे आहेत, पण त्यांनीही अशाच आशयाचं विधान केलं आहे की कृपा करून भारताला चीनकडे ढकलू नका. भारत आणि चीन फार एकत्र येणं आणि त्यांना रशियाची साथ असणं हे अमेरिकेतल्या अनेक धुरीणांना, जे विशेषतः जिओपॉलिटिक्स आणि या गोष्टी बघतात, त्यांना हा अमेरिकेसाठी धोका वाटतो आणि ते त्याबद्दल बोलायला लागलेले आहेत. चौथी एक महत्त्वाची घटना म्हणजे ट्रम्प यांच्याकडनं पण भारताबद्दल थोडासा सॉफ्ट कॉर्नर चालू होतोय की काय, सुरू झालाय की काय, असं समजायला जागा आहे. ती म्हणजे त्यांनी केलेल्या नव्या नेमणुकीमुळे. ती नेमणूक आहे भारतासाठी नेमण्यात आलेले राजदूत sergio gor. हे sergio gor म्हणजे ट्रम्प यांचे अतिशय विश्वासाचे आहेत, अतिशय तरुण आहेत, 36 का 37 वर्षाचे ते फक्त आहेत. ते आता भारतात राजदूत म्हणून येणार आहेत, पण ते भारताबरोबर दक्षिण आशियातला पण कारभार बघणार आहेत. हे फार महत्त्वाची जबाबदारी आहे आणि या महत्त्वाच्या पदावर ट्रम्प यांनी आपल्या अत्यंत विश्वासू माणसाला नेमणं याचा अर्थ ट्रम्प यांना थेटपणे नरेंद्र मोदी सरकारबरोबर काही देवाणघेवाण करायचे किंवा त्याबाबत संवाद साधायचा आहे, त्यासाठीची नेमणूक आहे का असं म्हटलं जात आहे. ह्याचे काही संदर्भ आहेत मागचे, म्हणजे ही राजदूताची नेमणूक का महत्त्वाची असते. तर जॉर्ज डब्ल्यू बुश जेव्हा अध्यक्ष झाले होते तेव्हा त्यांनी रॉबर्ट ब्लॅकवेल हे त्यांचे असे विश्वासू होते, त्यांना मुद्दाम बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही भारताचा राजदूत म्हणून कामकाज करायचं आहे आणि भारत हा अमेझिंग देश आहे असं त्यांनी म्हटलं होतं. याबद्दल मी आणखी वाचलेलं आहे, पण ते तपशील सोडून दिला. तर अमेझिंग देश बुश यांना अशासाठी वाटायचा की जवळपास 1 अब्जाची लोकसंख्या, तरीही इथल्या निवडणुका अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतात आणि दरवेळेस सत्ता पालटही अनेकदा होतो आणि अजिबात हिंसाचार होत नाही. लोकशाही या देशाने टिकवून धरलेली आहे, 1 अब्ज जनता असून, याचं बुश यांना आश्चर्य वाटायचं. आणि आणखी एक वाक्य तेव्हा ते बोलले होते रॉबर्ट ब्लॅकवेल यांच्याबरोबर, ब्लॅकवेल यांनीच हे लिहिलेलं आहे की जवळपास 1 मिलियन मुस्लिम या देशात आहेत, पण भारतात अल कायदा नाही. तर हे भारताचं वैशिष्ट्य आहे, म्हणून भारताबरोबर आपल्याला संबंध सुधारायचे आहेत. रॉबर्ट ब्लॅकवेल इथे आले आणि भारताचा ऐतिहासिक अणुकरार झाला. भारतावर जे सगळी सँक्शन होती ती दूर झाली आणि भारताला आपला अणुकार्यक्रम स्वतंत्रपणे राबवण्याची पूर्ण मोकळीक मिळाली. त्याचा जेवढा हवा तेवढा फायदा आपण घेतला नाही, ही दुर्दैव आहे. तो घेतला असता तर कदाचित ट्रम्प यांना या पद्धतीने भारतावर दबाव टाकताही आला नसता, पण तो इतिहास आहे. पण सांगायचा मुद्दा असा की विश्वासू माणूस नेमला तर किती महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतात. आणि तसाच तो राजदूत जर का भारताकडे वेगळ्या नजरेने बघणारा असला तर काय त्रास होऊ शकतो. याचं उदाहरण म्हणजे ओबामा यांनी होलब्रुक यांना इथे नेमलं होतं आणि ते होलब्रुक यांनी ते इतके पाकिस्तानच्या प्रेमात होते की त्यामुळे भारताला फारच त्रास व्हायला लागला आणि भारताला याबाबत काही तक्रारीही कराव्या लागल्या. तर sergio gor यांची नेमणूक ही यासाठी डिप्लोमॅटिक वर्तुळात, राजनैतिक वर्तुळात महत्त्वाचे मानतात की त्यांच्यामार्फत कदाचित मोदी आणि ट्रम्प यांच्यात संवाद होऊ शकतो, कारण ते ट्रम्प यांचे अतिशय जवळचे, ट्रम्प यांची संपूर्ण कॅम्पेन मागच्या निवडणुकीतली आणि या निवडणुकीतली ही या sergio gor यांनी हँडल केलेली होती, तेच त्याचे सगळे नियंत्रक होते. अमित शाह इथे जसं काम करतात तशा पद्धतीचं काम त्यांनी अमेरिकेत केलेलं होतं. आणि त्यांची बॅकग्राऊंड जरी राजनैतिक वगैरे नसली तरी परस्पर संबंधांचा, विश्वासाचा जो भाग आहे आणि जो अशा तणावाच्या काळात अतिशय महत्त्वाचा असतो, संवाद साधणारा, योग्य प्रकारे प्रतिपक्षाशी बोलणारा आणि अशा पद्धतीने काहीतरी चर्चेची दारं उघडणारा असा माणूस लागतो की ज्याचं तिकडे अध्यक्ष ऐकतील, इकडे असा माणूस लागतो की ज्याचं मोदी ऐकतील आणि त्यातून मोदी आणि ट्रम्प यांच्यात संवाद होऊ शकेल. या पद्धतीची आखणी जी हळूहळू सुरू होते त्याला सुरुवात झालेली आहे असं गेल्या 2 दिवसातल्या या काही घटना दाखवतात. आणि आताही याच्यातला आणखी एक भाग म्हणजे एक 8 दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये भारतासाठी लॉबी करणारी जी फर्म होती ती भारताने बदलली आणि नव्या फर्मच्या हातात सूत्र दिली. आणि त्याच्यानंतर असंही दिसतंय की तिकडल्या वृत्तपत्रांमध्ये काही प्रमुख पत्रकारांकडनं भारताच्या बाजूने आवाज उठवण्यास सुरुवात झाली. ते त्याबद्दल अमेरिकेच्या ट्रम्प यांना सावध करतायत की केवळ तुम्ही तुमच्या काही व्यक्तिगत रागालोभापायी देशाला भारताच्या विरोधात उभं करू नका. आणि आता आणखी एक भारताच्या दृष्टीने चांगली घटना घडलेली आहे, ती म्हणजे तिकडल्या कोर्टाने ट्रम्प यांना अशा पद्धतीने टेरिफ लावण्याचा अधिकारच नाही, तो अधिकार फक्त काँग्रेसचा म्हणजे तिकडली जी संसद आहे त्यांचा आहे, अध्यक्षांचा नाही, असा निकाल दिलेला आहे. अर्थातच त्या निकालाला सुप्रीम कोर्टात ट्रम्प आव्हान देणार आहेत. ऑक्टोबरच्या शेवटाच्या काळात, शेवटच्या 2-3 आठवड्यात हे प्रकरण सुनावणीस येईल. त्याच्यानंतर त्याबाबत अधिक बोलता येईल. पण या गेल्या 2 दिवसातल्या काही घटना, कोर्टाचा निकाल म्हणा, अमेरिकेतली प्रचंड मोठी ज्यू लॉबी म्हणा, sergio gor यांची नेमणूक म्हणा, सलिवान आणि अन्य लोकांनी भारताच्या बाजूने बोलण्यास सुरुवात केलेली म्हणा, या सगळ्या गोष्टी भारतासाठी एक चांगलं अपेक्षा वाढवणाऱ्या आहेत. आणि कदाचित अमेरिकेबरोबरचे संबंध जे आत्ता अगदी पूर्ण तुटल्यासारखे झालेले आहेत ते साधण्याचा प्रयत्न पुढच्या आपल्याला काही काळात दिसेल असं वाटतंय. इथे एक लक्षात ठेवलं पाहिजे, अलीकडचा काळ असा आहे की आज एखादी घटना घडली की आपण लगेच उद्या त्याचे परिणाम बघायला जातो. डिप्लोमॅटिक किंवा राजनैतिक किंवा जिओपॉलिटिकल ह्याच्यात असं घडत नाही. संबंध सुधारायला, बिघडायला कदाचित चटकन एखाद्या घटनेने होतं, पण सुधारायला कदाचित काही महिने, वर्षही जातात. हे लक्षात ठेवून आपण संयमाने या घटनांकडे बघितलं पाहिजे. धन्यवाद.